गणेशोत्सव नाशिकचा मध्ये मी Vijay Golesar आपले स्वागत करतो. नाशिकमध्ये अनेक गणपती मंदिर आहेत, त्यातील काही पौराणिक तर काही ऐतिहासिक गणेश मंदिर आहेत, परंतु या सर्वात लोकप्रिय गणपती आहे नाशिकचा चांदीचा गणपती. खरं तर रविवार कारंजावरच्या या गणपतीचे खरे नाव आहे कै गंगाप्रसाद पन्नालाल हलवाई ट्रस्टचा रविवार कारंजा गणेशोत्सव मंडळ, परंतु सगळे नाशिककर याला चांदीचा गणपती म्हणूनच ओळखतात. नाशिक शहराचा सर्वाधिक वर्दळीचा भाग असलेल्या रविवार कारंजावरचा हा गणपती आहे. विशेष म्हणजे एकशे सहा वर्षाची दीर्घ परंपरा या गणपतीला लाभली आहे. लोकमान्य टिळकांनी एकोणावीसशे तेरा साली सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. त्यानंतर चारच वर्षांनी एकोणावीसशे सतरा पासून नाशिकला रविवार कारंजा परिसरात गणेशोत्सव साजरा करण्यास सुरुवात झाली. देशभक्तीचा प्रचार प्रसार करणाऱ्या मंडळांवर इंग्रज सरकारची करडी नजर होती, त्यामुळे अनेकदा या मंडळाला बंदीचा सामना करावा लागला. शेवटी एकोणावीसशे अठ्ठावीस या वर्षापासून कै गंगाप्रसाद पन्नालाल हलवाई यांनी याच परिसरात असलेल्या आपल्या मिठाईच्या दुकानात गणपती स्थापन करण्यास सुरुवात केली. ती आज तागायत चालू आहे. चांदीचा गणपती म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या रविवार कारंजावर एकोणीसशे एकोणऐंशी पर्यंत दरवर्षी गणेशोत्सवात शाडूच्या मातीचा गणपती बसवत असत. एकोणावीसशे एकोणऐंशी ऐंशी मध्ये मंडळाच्या पदाधिकारी यांनी चांदीचा गणपती तयार करण्याचा निर्णय घेतला आणि त्यावर्षी अगदी लहानसा चांदीचा गणपती तयार करून त्याची स्थापना केली. त्यानंतर देणगीदार मिळवून दरवर्षी या गणपतीत चांदीची भर टाकण्यात आली. दोन हजार आठ नऊ या वर्षी दोनशे एक किलो चांदीचा गणपती तयार करण्यात आला. त्याच वर्षी पाच दिवस विधिवत पूजा करून संत महात्म्यांच्या हस्ते या गणपतीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. धार्मिक, आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक कार्यात हे गणपती देवस्थान कायम आघाडीवर असते. रविवार कारंजा गणपती मंडळाची गणेशोत्सवातील सजावट हा नेहमीच औत्सुक्याचा विषय असतो. या मंडळाचे देखावे पाहण्यासाठी जिल्ह्यातील लोक गाड्या करून येतात. यावर्षी मंडळाने मुक्तीनाथ या सुप्रसिद्ध मंदिराचा देखावा साकारला आहे. नेपाळमधील मुक्तीनाथ मंदिर विष्णूच्या अवताराचे प्रतीक मानले जाते. हे स्थान शाळीग्राम भगवानाच्या मूर्तीचे निवासस्थान म्हणून प्रसिद्ध आहे.
ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या या मंदिरात वर्षभर वर्दळ असते. या देखाव्यात बाहेरील परिसरात एकशे आठ गोमुख दाखविण्यात आली आहेत. यातून हिमालयातील पवित्र पाणी बाहेर पडते. मंदिरात सरस्वती आणि लक्ष्मी ही दोन कुंड देखील साकारण्यात आली आहेत. त्याचप्रमाणे स्वामीनारायणाची पाच ते सहा फूट उंचीची मूर्ती देखील येथे भाविकांचे लक्ष वेधून घेते. रविवार कारंजावरचा चांदीचा गणपती ही नाशिकची शान आहे, मान आहे. बाहेर गावाहून येणाऱ्या पाहुण्यांना नाशिककर आवर्जून हा गणपती दाखवितात. या गणपतीविषयी एवढी आपुलकी आणि आस्था प्रत्येक नाशिककराच्या मनात आहे.